नमस्कार शेतकरी बंधू भगिनीनो, आज आपण सोनके तालुका कोरेगाव येथे रमेश आनंदराव यादव यांच्या शेत शिवारामध्ये आलेलो आहे. यांच्या शिवारामध्ये शिवार फेरी केल्यानंतर इथं एक ऊसाचं शेत आपल्याला दिसतंय आणि ह्या ऊसाच्या शेतामध्ये सलग ऊस पद्धती न करता दोन ओळीच्या मध्ये जे अंतर आहे या अंतरामध्ये त्यांनी घेवडा हे पीक घेतलेलं आहे. तर त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांच्या म्हणण्यातून आलं की आम्ही नेहमीच अशा प्रकारची वेगवेगळी दोन ओळीच्यामध्ये वेगवेगळी पिकं घेत असतो. मग उत्सुकतेपोटी थोडी आपण ह्याचे फायदे काय आहेत, हे का तशा पद्धतीची पिकं घेतात आणि त्याच्यामुळं कोणता शेतीसाठी उपयोग होईल किंवा त्या मुख्य पिकासाठी त्याचा काय फायदा होईल का, ह्याची माहिती आपण रमेश यादव यांच्याकडून जाणून घेऊया.
ऊस ऊसाची लागण केल्यानंतर आम्ही वरती घेवड्याची लागण केलेली आहे. दोन बाजूला दोन लाईनी असे घेवड्याचे लावलेले आहेत, मध्ये ऊस लावलेला आहे आणि ह्या ऊसापासून ऊसाच्या ह्याच्यासाठी आपण हे केलेलं आहे, घेवड्याची लागण केलेली आहे. आणि घेवड्याबरोबर जी फवारणी बसेल ऊसाला ती योग्य बसेल म्हणून ती ऊसाची घेवड्याची लागण आपण ऊसामध्ये केलेली आहे.
आता हे जे शेत आहे ह्या शेतामध्ये जे ऊस आणि ऊसामध्ये आंतरपीक म्हणजे मुख्य पीक ऊस आहे, तर त्याच्या जोडीला घेवडा हे पीक जे आता रमेशराव यादव यांनी केलेलं आहे ते आंतरपीक केलेलं आहे, हे दोन ओळीच्या मध्ये केलेलं आहे. तर शास्त्रीय दृष्टिकोनातून जर बघितलं तर शेतकरी बंधूंना हे खूप चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान आहे असं मला ह्यातून दिसून येतं. कारण ह्याच्यामध्ये दोन पिकांचे प्रकार आहेत, म्हणजे एक ऊस आहे तो एकदल वर्गामध्ये येतो, तर घेवडा आहे ते द्विदल वर्गामध्ये येतो. याचाच अर्थ असा आहे की हे दोन पिकांचे वर्ग वेगळे असल्यामुळं हे वाढत असताना दोघांचीही रचना वेगळी आहे. म्हणजे ऊस आहे ते उंच वाढेल तर घेवडा बुटका वाढेल. याच्यामधून काय होईल की जर दोन्ही पिकं वाढत असताना दोघांचाही एकमेकाला अडथळा येणार नाही. याच्याशिवाय पुढं जर बघितलं तर घेवड्याचा कालावधी आहे तो सर्वसाधारण दोन ते अडीच महिन्याचा आहे आणि ऊसाचा आहे तो जवळपास तेरा ते चौदा महिन्याचा कालावधी आहे. म्हणजे कालावधीमध्ये पण ह्याच्यात वेगळेपण आहे. मग ह्याचा काय फायदा होईल तर सर्वसाधारण पहिला जो कालावधी आहे ऊसाच्या वाढीचा त्याच्यामध्ये दोन ते अडीच महिन्यामध्ये घेवड्यासारखं पीक निघालं की मधला जो दोन ओळीच्या मधला अंतर आहे ते पण रिकामं होईल आणि ऊसाला वाढायला जे मोकळी वाढ हवा लागते, सूर्यप्रकाश लागतो, तो पण निसर्गता आपल्याला ह्यातून मिळायला मदत होईल. याच्याशिवाय जे आंतरपीक आहे, आंतरपिकामध्ये द्विदलवर्गीय पिकामुळे होतं कसं की द्विदलवर्गीय पिकांच्या मुळामध्ये गाठी असतात आणि ह्या गाठीमुळं ह्या दोन पट्ट्याच्या मधल्या क्षेत्रामध्ये हवेतलं जे नायट्रोजन आहे किंवा युरिया म्हणतो आपण सेंद्रिय पद्धतीचा, तो त्या शेतामध्ये आपल्याला नैसर्गिकरित्या उप उपलब्ध होतं. आणि आपण जेव्हा पहिली ऊसाची जी काही हलकीशी बांधणी करतो ते सर्वसाधारण दोन ते अडीच महिन्यानं करत असतो. मग हे जे निसर्गतः जो नायट्रोजन उपलब्ध झालेला आहे दोन ओळीच्या मधला, हे जे आंतरपीक आपण द्विदलवर्गीय घेतलेलं आहे त्याच्यामुळे त्यामुळं जे उपलब्ध झालेलं जे नायट्रोजन आहे ते भर घालताना निसर्गतःच आपल्याला त्या पिकाला उपलब्ध होतं आणि चांगल्या प्रकारची अशी वाढ होते. मग शेतकरी बंधूंना अशा पद्धतीचे पक पद्धतीचा अवलंब केला तर दोन्ही पद्धतीने पिकं मिळूनसुद्धा मुख्य पीक आहे, ह्या मुख्य पिकाला स्पर्धा न होता त्याची वाढ चांगली होते, त्याला निसर्गतः ऊन, वारा, सूर्यप्रकाश हे जो जे निसर्गतः घटक आहे त्याचाही चांगल्या पद्धतीनं उपयोग होऊन पीक वाढायला मदत होते. त्यातून मला सांगण्याचा हेतू असा आहे की शेतकऱ्यांनी शक्यतो नैसर्गिक जे स्रोत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ सूर्यप्रकाश आहे, हा रब्बी हंगामामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छ मिळतो. त्याच्याशिवाय हवा आहे ती स्वच्छ मोकळी मिळते. ही जी नैसर्गिक ज्या काही दोन घटक आहेत ह्या घटकांचा शेतीच्या उत्पादनासाठी किंवा पीक घेत असताना त्याचा जास्तीत जास्त उपयोग कसा होईल ह्या अनुषंगानं जर व्यवस्थापन केलं तर त्याचा निश्चितच पीक उत्पादन वाढीसाठी उपयोग होईल. ह्या अनुषंगानं शक्यतो जर आपण बघितलं तर दक्षिणायन जे आपण म्हणतो म्हणजे दक्षिणोत्तर जर पिकाची पेरणी केली रब्बी हंगामामध्ये तर त्याचा खूप जास्तीत जास्त फायदा होतो. कारण सूर्य हा जास्तीत जास्त दक्षिण बाजूला असतो आणि पिकावर सूर्यप्रकाशाचं जे कव्हरेज आहे ते जास्तीत जास्त कालावधीमध्ये मिळतं. तर त्या अनुषंगानं रब्बी हंगामातील पिकं आहेत ती शेतकरी बंधूंनी शक्यतो जर त्यांना जर शक्य असेल तर दक्षिणोत्तर जर केली तर निश्चितच उत्पादन वाढीमध्ये आपल्याला वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येईल. धन्यवाद.